नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
परभणी घटनेच्या निषेधार्थ हेरले, नागांव आणि नवे पारगाव इथं बौद्ध समाजाच्या वतीने कडकडीत बंद पाळण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी की परभणी इथल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिमेची एका माथेफिरूंनी विटंबना केली होती. या घटनेच्या निषेधार्थ हातकणंगले तालुक्यातील हेरले, नागांव आणि नवे पारगाव इथं समस्त बौद्ध समाजाच्या वतीने बंदचे आवाहन करण्यात आले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत व्यापारी वर्ग, ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांनी पाठिंबा व्यक्त करत व्यवहार बंद ठेवले. यावेळी तिन्ही गावांमध्ये बंद शांततेत पाळण्यात आला. सकाळी 10 वाजता बौद्ध समाजाच्या कार्यकर्त्यांनी निषेध सभा घेऊन घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला.